मोरे सरांवरती डॉक्टर संग्राम मोरे यांनी लिहिलेल्या बाप नावाचा जिवलग माणूस, जिवलग मित्र या पुस्तक प्रकाशनासंबंधी विचारपीठावर विराजमान असलेले महाराष्ट्रातील थोर विचारवंत, ज्यांनी तुमच्या आमच्या हातात विचाराच्या शलाका दिल्या, ते विचार शलाकाचे संपादक आदरणीय प्राचार्य डॉक्टर नागोरावजी कुंभार सर, या पुस्तकावरती अधिकारवाणीनं जे भाष्य करणार आहेत ते महाराष्ट्रातील ख्यातनाम कवी सन्माननीय शहाजिंदे सर, जिल्ह्याचे माजी खासदार, कमी वयात झालेले खासदार माननीय डॉक्टर सुनीलजी गायकवाड, ज्यांना या विचारपीठावर नुकताच डॉक्टर विठ्ठल मोरे कार्यकर्ता पुरस्कार प्रदान करण्यात आला, ते आमचे चळवळीतील स्नेही सन्माननीय सूर्यकांत जोगदंड सर, आदरणीय मोरे काकू, या ग्रंथाचे पुस्तकाचे लेखक आमचा तरुण मित्र संग्राम विठ्ठलराव मोरे, आदरणीय प्राचार्य आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राचार्य डॉक्टर महादेवजी गव्हाणे सर, चळवळीतील आमचे ज्येष्ठ स्नेही सुधाकररावजी शिंदे, विलासजी मोरे, या विचारपीठाच्या समोर अनेक मान्यवर, अनेक साहित्यकार, अनेक कार्यकर्ते, अनेक दिग्गज मंडळी आहेत. आपल्या सर्वांना मनापासून नमस्कार. मित्र हो, संग्राम विठ्ठलराव मोरे हे सुद्धा नाव आता अपरिचित राहिलं नाही. आपण आपल्या कुटुंबातून कुठला वारसा पुढे घेऊन जातो, आपल्या वडिलांचा कुठला वारसा पुढे घेऊन जातो, वडिलांच्या स्मृतींना कसे जिवंत ठेवतो, कुठल्या रूपात जिवंत ठेवतो, याला फार अलीकडच्या काळात महत्व आहे.
पारंपरिक पद्धतीनं स्मृती दिवस आणि जयंती दिवस साजरा करणं आणि 10-5 माणसं जेवू घालणं हे उपक्रम शेकडो वर्षापासून आपल्याकडे चालू आहेत, ते गावागावात चालू आहेत. परंतु आपल्या वडिलांच्या स्मृती शब्दामधून जागवणं, त्यांच्या विचारातून जागवणं नव्हे, त्यांच्या विचाराचा जागर घडवून आणणं, मला वाटतं हा आजच्या काळातला महत्वाचा ठेवा आहे. मोरे सर आणि माझा 1999 पासूनचा संबंध कुंभार सर. 1999ला ते रेणापूरला प्राचार्य म्हणून आले, तोपर्यंत माझी ओळखही नव्हती, अलीकडच आहे मी. प्राचार्य म्हणून आले आणि प्राचार्य म्हणून आल्यानंतर आम्हाला हळूहळू नेपोलियन आठवायला लागला. नेपोलियनच्या बाबतीमध्ये जे एक वाक्य म्हटलं जायचं की तो आला, त्यानं पाहिलं आणि त्यानं जिंकलं. आमचं काळीजच जिंकलं हो. कुंभार सर, मला आठवतंय आमचा पहिला पगार जेव्हा झाला, पहिला पगार आयुष्यातला, त्या पगारात विठ्ठल मोरे सरांचं नाव नव्हतं. आम्ही सगळे गेलो जोगदंडजी त्यांच्याकडे आणि म्हणालो, सर आमच्या सगळ्यांचा पहिला पगार होतोय जून 2000ला आणि तुमचंच नाव नाही, कसा घेणार आम्ही पगार? ते आम्हाला म्हणाले, अरे 20 वर्ष मी उचललाय ना पगार, तुम्ही पहिल्यांदा उचलताय, तुम्ही घ्या अगोदर. आम्ही म्हणलं तुमचाही करा, आमचं थोडं थोडं कमी करा आणि तुमचाही करा. ते म्हणाले असं नाही, जेवढे पैसे जॉईंट डायरेक्टर कार्यालयातून आलेले आहेत त्या पैशात केवळ तुमचा सगळ्यांचा पगार होऊ शकतो, माझा नाही. आणि कुंभार सर ज्यांच्या सहीनं आम्ही पहिला पगार उचलला त्या माणसाचं त्या पगाराच्या यादीत नाव नव्हतं. आमच्या नावावर पगार पडावा म्हणून आपलं नाव मागे घेणारा जगातला हा पहिला माणूस असावा. नाहीतर अलीकडे काय चाललंय जोगदंडजी प्राचार्यांचं, त्याच्याबद्दल अधिक सांगायची गरज नाही. आधी सगळं मला, त्याला काही अपवाद असतील, तुमच्याकडे बघून बोलतोय.
ते आले, त्यांनी पाहिलं आणि आम्हाला जिंकून घेतलं. विठ्ठल मोरे नावाची एक चळवळच होती आणि ती चळवळ न स्वतः स्वस्थ बसत होती न दुसऱ्याला स्वस्थ बसू देत होती. आणि संग्रामजी, विठ्ठल मोरे सर तुमचेच मित्र नव्हते. बाप म्हणून तुमचे मित्र असणं ही वेगळी गोष्ट, परंतु नुकताच नोकरीत लागलेल्या प्राध्यापकाच्या खांद्यावरती हात ठेवून जर ते म्हणत असतील, काळजी करू नका मी आहे, कुठलं समाधान मिळायचं आम्हाला. आदरणीय गायकवाड सर इथं बसलेले आहेत, ते 3 पिढ्यांचे मित्र होते विठ्ठल मोरे सर. गायकवाड सरांच्या बरोबर विद्यापीठात त्यांनी वेगवेगळ्या कमिट्यावर काम केलं, नंतरच्या काळात जोगदंड सर बरोबर काम केलं आणि नंतरच्या काळात, त्यापूर्वीच्या काळात तिसऱ्या पिढीबरोबर त्यांनी काम केलं. काय रसायन होतं त्या माणसामध्ये मला माहित नाही, अद्भुत रसायन. म्हणजे पाण्यामध्ये स्फटिक जसा मिसळावा तसं ते माणसात मिसळायचे. माणसातला माणूस होता तो आणि माणसांशी बांधिलकी असणारा नेताही होता. मित्र हो, इथं योगीराज मानेजींनी बापावरची कविता वाचली. खरं म्हणजे मराठी साहित्य असो, हिंदी साहित्य असो, इंग्रजी साहित्य असो, या सगळ्या साहित्यामध्ये आईवरती खूप लिहिलं गेलंय. कविता लिहिल्या, कादंबऱ्या लिहिल्या, कथा लिहिल्या, नाटकं लिहिली. मॅक्झिम गोर्कीनं तर आई नावाची कादंबरी लिहिली. बापावरती खूप कमी लिहिलं गेलंय, कारण बापावरती लिहायला लेकाला सुद्धा धाडस लागतं. बाप हा नारळासारखा असतो. मला जाणवलेला बाप बाहेरून कठीण असतो, पण मधून कसा असतो, गोड शार पाणी. तो बाप नावाचा माणूस असतो. शहाळा देणारा बाप असतो, सावली देणारा बाप असतो, ममत्व देणारा बाप असतो, प्रसंगी कानाखाली देणाराही बापच असतो. बापाला आपला हुंदका कधी दाखवता येत नाही, त्याला लपवावाच लागतो. आई रडू शकते हो, पण बापाला नाही रडता येत. कितीही संकट आले तरी बापाला रडता येत नाही, हे जागतिक सत्य आहे. आणि या सत्याचे साक्षीदार होण्यासाठी बाप नावाचा जीवलग मित्र वाचावं लागेल.
विठ्ठल मोरे सर फक्त 2 वर्ष रेणापूरला होते आणि छत्रपती शिवाजी महाविद्यालयाचं त्यांनी सगळं रुपडच बदलून टाकलं. ते आम्हाला नेहमी असं म्हणायचे गव्हाणेजी की 42% विद्यार्थी घेऊन तुम्ही 72% करणार आहात का? तुम्हाला एक वेगळं मॉडेल द्यावं लागेल, तुम्हाला गुणवत्तेची भाषा नाही करता येणार. ते आम्हाला म्हणायचे की तुम्हाला विद्यार्थ्यांचं वेगळं मॉडेल द्यावं लागेल आणि ते वेगळं मॉडेल म्हणजे वैचारिक दृष्ट्या त्यांना सक्षम करणार. आणि म्हणून 2 वर्ष शिवाजी महाविद्यालय आणि संपूर्ण रेणापूर तालुका असा रण मैदान करून सोडला होता त्यांनी. शहीद बालाजी माले वादविवाद स्पर्धा असेल, कॉम्रेड गुंडाप्पा जिरगे व्याख्यानमाला असेल, विद्यार्थी प्राध्यापक पालक योजना असेल, त्याच्या बैठका व्हायच्या विद्यार्थ्यांसोबत, किंवा विद्यार्थ्यांचं लिहिलेलं अक्षरशिल्प शब्दात यावं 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 म्हणून शिवराय नावाचा वार्षिकांक सुरू करणं असेल, तो त्यांनीच सुरू केला शिवराय नावाचा वार्षिकांक. मुलं हुरळून जायची हो, आमचा इथं नर्सिंग बसलाय, आपण लिहिलेलं कुठंतरी येतंय हे बघितलं की मुलं हुरळून जायची, भारावून जायची आणि मनामध्ये त्यांच्या सतत सरांच्या बद्दल एक आपुलकी निर्माण व्हायला सुरुवात झाली. मित्र हो, विठ्ठल मोरे सरांच्या सगळ्या पैलूवर मी आज बोलणार नाही, अनेक मान्यवर बोलणार आहेत, परंतु एक सांगतो, 2014ला प्राचार्य डॉक्टर संजय वाघमारे सर इथं बसलेत. Doctor Sanjay Waghmare sir, doctor Rajshekhar Solapure आणि आम्ही त्यांचा गौरव ग्रंथ काढला. 3 कुलगुरू त्या कार्यक्रमाला आले होते, Doctor J M. Waghmare sir, doctor Nagnath Kotapalle sir आणि रावसाहेब कसबे सर हे कुलगुरूंचे कुलगुरू, असे 3 कुलगुरू त्या कार्यक्रमाला आले होते. एवढा भव्य कार्यक्रम, एवढ्या विचारानं भारलेला कार्यक्रम अनेकांचे झाले असतील, परंतु असा कार्यक्रम कधीच होऊ शकलेला नाही. मित्रांनो, विठ्ठल मोरे सरांच्या व्यक्तिमत्वातली सर्वात आवडलेली बाब काय असेल तर ती म्हणजे सहजता.
कुणीही माणूस भेटला, हातात हात अगोदर घेणे, आपुलकीनं त्याला विचारले आणि त्याच्या अडी अडचणी काही आहेत का लगेच समजून घेणे. मला असं वाटतं की इतकी सहजता असलेली माणसं आज दुर्मिळ झालीत, कारण सहजतेमध्येच महानता लपलेली असते आणि ती महानता त्यांच्यामध्ये होती हे मला प्रकर्षानं इथं सांगायला पाहिजे. मित्र हो, 2004ची विधान परिषदेची निवडणूक होती. ते पदवीधर मतदारसंघात निवडणुकीला उभे राहिले होते. अंजनी हॉटेलवरती एक पत्रकार परिषद होती कुंभार सर, सर्व पत्रकार आलेले होते. सुरू झाला आणि एका पत्रकारानं त्यांना प्रश्न विचारला की म्हणले, मोरे सर तुमची लढाई कुणाशी आहे? म्हणजे भाजपच्या उमेदवाराशी आहे, काँग्रेसच्या उमेदवाराशी आहे की कुणाशी आहे? मोरे सर एक सेकंदही विलंब न लावता पटकन असं म्हणाले की माझी लढाई मराठवाड्यातल्या प्रश्नांशी आहे. या मराठवाड्याचं मागासलेपण आम्हाला संपवायचंय. या मराठवाड्याच्या भाळी लागलेला जो मागासलेपणाचा कलंक आहे तो मला मिटवायचा आहे आणि त्याच्यासाठी मी मैदानात उतरलोय. इतकी स्पष्ट भूमिका, इतकी स्पष्ट वैचारिक भूमिका असणं खरं म्हणजे आज दुर्मिळ आहे. कारण माणसं जेव्हा सकाळी एका पक्षात, दुपारी दुसऱ्या पक्षात आणि संध्याकाळी तिसऱ्याच पक्षात दिसायला लागतात तेव्हा मला विठ्ठल मोरे सर आठवायला लागतात. कारण भूमिकावर ठाम राहणं आणि ती भूमिका जगणं, विचार जगणं, हे विचार जगणं एवढं सोपं नसतं. शेकडो असे स्वार्थ मनात कुठेतरी लपलेले असतात. त्या सगळ्या स्वार्थावर मात करून केवळ आणि केवळ समाजहिताचा विचार घेऊन जगणं ही खऱ्या अर्थानं कसोटी असते आणि हे कसोटीचं आयुष्य त्यांनी आयुष्यभर जगलेलं आहे. म्हणून मित्रो, विठ्ठल मोरे सरांवर खूप काही बोलता येईल. शेवटचे दोन मुद्दे सांगतो आणि थांबतो. विठ्ठल मोरे सर हे त्या पिढीचे प्रतिनिधी आहेत जी पिढी स्वातंत्र्यानंतर शिक्षित होऊन बाहेर पडली, जी शेतकरी, कष्टकरी, ग्रामीण आणि खेडूत समाजातून आलेली मंडळी.
ज्यांच्या घरामध्ये शिक्षणाचा वारसा नाही, ज्याच्या घरामध्ये नेतृत्वाचा वारसा नाही, ज्याच्या घरामध्ये ज्ञानाचा वारसा नाही, अशा कुटुंबातून ते आले. आणि केवळ एवढंच करून ते थांबले नाहीत, तर या माणसांच्या जाणीवा ह्या समृद्ध होत्या की आपण कुठून आलो आणि कुठं जातोय याचं भान त्यांना होतं. आपलं आयुष्य कशासाठी आपल्याला व्यतीत करायचंय, कुणासाठी व्यतीत करायचंय आणि कुठले मूल्य घेऊन जगायचंय. विठ्ठल मोरे सर हे एका मूल्य व्यवस्थेचं नाव आहे, एका जगण्याच्या व्यवस्थेचं नाव आहे. आणि ते आयुष्यभर व्यवस्था बदलाचा मूल मंत्र घेऊन जगले, व्यवस्था परिवर्तनाचा मूल मंत्र घेऊन जगले. शहीद आझम सरदार भगतसिंग हे त्यांचे आदर्श होते आणि म्हणून इन्कलाब जिंदाबादचा नारा कायम त्यांच्या ओठी असायचा आणि तळपणारा कार्यकर्ता त्यांच्यामध्ये उठून दिसायचा. हे सगळं पाहत असताना विठ्ठल मोरे सरांमधला कार्यकर्ताही तितकाच शिलेदार होता आणि जाणीवेचा होता. ही जाणीव त्यांनी कायम जपली की आमचा इतिहास आम्ही विसरलो नाही, पण आमचा भूतकाळ आम्ही निर्माण करू शकतो. हा दुर्दम्य आशावाद ही त्यांच्यामध्ये कायम जपलेला होता आणि हे मूल्य मला फार त्यांच्यामधलं महत्वाचं वाटतं. शेवटची गोष्ट सुरेश भटांच्या शब्दामध्ये सांगतो आणि थांबतो. सुरेश भट असं म्हणाले होते, ऐकलेली वाचलेली माणसे गेली कुठे, ऐकलेली वाचलेली माणसे गेली कुठे, पुस्तकात पाहिलेली माणसे गेली कुठे. आज रोज होतो अत्याचार आरशावरती आता, आज रोज होतो आरशावर अत्याचार आता, आरशाला भावलेली माणसे गेली कुठे, आरशाला भावलेली माणसे गेली कुठे. आरशाला भावलेला माणूस कदाचित नियतीला भावला असावा आणि नियतीनं क्रूरपणानं अचानकपणे त्यांना आमच्यातून घेऊन गेलं असावं. इतकी नियती क्रूर असू शकते. खरं म्हणजे माझ्यासारख्या शिक्षणात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला नेहमी असं वाटत असतं, विठ्ठल मोरे सर तुम्ही गेलेले नाही आहात, तुम्ही आम्हा सर्वांमध्ये ऊर्जा बनून, प्रेरणा बनून कायम आहात. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.